आम्ही सारे रात्रीची माझघरात जेवायला बसलो होतो. मात्र घरात रोजच्यासारखं वातावरण नव्हतं. नानाजी रोज जेवताना मोठ्या काकाजींशी बोलायचे. कचेरी, तारखा, केस, घर, सौदा, वकील असले शब्द असलेल्या गोष्टी करायचे. त्या गोष्टी आज बंद होत्या. आम्हा मुलांना अशी मुकाट्याने जेवण्याची सवय नव्हती. आम्ही सारे जेवायला बसलो की घर कसं गरजून उठायचं. मोठ्या काकाजींबरोबर आम्ही जेवायच्या सुरुवातीला वदनी कवळ घेता म्हणू लागलो की धाकटी काकी कान झाकून घ्यायची आणि दादीमाई म्हणायची, माहं घर कसं भरलं गोकुळ आहे. आम्हा मुलात मोठ्या काकाजींचा परशु जरा मोठा होता. त्याला कशा कोण जाणे, पण मोठ्या माणसाच्या साऱ्या गोष्टी कळायच्या. काकाजींना विचारलं, काकाजी, हो काजी, आपलास नव्या घरात राहायला जायचं आहे काजी? हं, मग राजेश्वर दत्तात्रयच्या घराचा वस्तू झाला तसा आपल्याही नव्या घराचा वास्तू होईल काजी? तशी आई वसकन ओरडून म्हणाली, जेव जेव, वाह्यातपणा करू नको. मग आमचे नानाजी आईकडे पाहून म्हणाले, लेकराशी काहून बोलते? हो रे पोरांनो, आपल्यास नव्या घरात राहायला जायचं आहे. तशी आम्ही सारी पोरं नवं घर नवं घर म्हणून ओरडू लागलो. ओरडताना गोपूचा हात लागून माझा पेला गलंडला, चिखल झाला. मग काय, धाकट्या काकीनं तरातरा येऊन गोपीच्या पाठीत दोन चार धपके ठेवून दिले. दादीमाईला काही ते आठवलं नाही, पण काय कोण जाणे. नेहमीसारखी दादीमाई धाकट्या काकीला त्याबद्दल काही बोलली नाही. नुसती जोरजोरानं माळ ओढू लागली. एरवी आम्हा मुलांना मारलेलं तिला कधीच खपत नसे. आज सारंच काही वेगळं घडत होतं. बऱ्याच वेळानं बापूरावजी काकाजी म्हणाले, वहिनी, आपल्यास मुंगण्याच्या शेंगाची भाजी अन अधिक वाढा बा. तसं आईच्या डोळ्यात पाणी आलं. आई महा बापराव ताना होता तईचा, हे हिच्या हातचं झाड होय ते लावलेलं. दादीमाई म्हणाली. अन मग घराच्या कितीतरी आठवणी दादीमाई सांगू लागली. आम्ही गरिबीत कसे दिवस काढले, कसं कष्ट केलं, नागपुरात हे घर बांधायला केवढी यातायात केली, घराला आजोबा किती जपायचे, स्वतःच कसे रंगरंगोटी करायचे, घराला साडासारवण झालं नाही तर आजोबा दादीमाईला कसे रागवायचे ते सारं सांगितलं. डोळे पुशीत दादीमाई म्हणाली, गिरजा काकीबाईनं लक्ष्मीनं माह्या घरी येण्यापरत म्हणावं, माये दादी, तुझं घर कसं गोकुळासारखं गमतंय, तुहे लेक कसे रामलक्ष्मणासारखे नांदतेत. आता ह्या राहिल्या बापाच्या हातचं सारं घालवलं, एवढं घर राहिलं होतं सवलतीत तेही. आणि दादीमाई पदरानं डोळं दाबून रडू लागली. तिला नानाजींनं मोठ्या काकाजींनं समजावलं. आमची जेवणं आटोपली. अंथरुणावर झोपायला गेल्यावर परशूनं सांगितलं, आपलं की नी बा दहा वर्षापूर्वी मोठं कापडाचं दुकान होतं. ते दुकान डुबलं अन आपल्यास कर्ज झालं. त्याचंच तर कचेरीत भांडण चालू होतं. त्या कर्जासाठी आपलं घर आज विकलं.
विकलं का रे आपलं घर? नमीनं विचारलं. म्हणून दादीमाय रडली का रे? गोपूनं विचारलं. खरंच विकलं आपलं घर? मी विचारलं. हो, आता आपल्यास म्हणून नव्या घरात राहायला जायचं आहे. मोठे काकाजी घरी आले की मोठी काकी विचारे, सापडलं का घर? कायचं सापडतं एवढ्या लवकर? आईसुद्धा कधी नानाजींना विचारी, तपास नाही लागला का घराचा? इतवारी पाहायचं असतं. पाहिलं, पण स्वतःच्या घराएवढं घर मिळते का कोठे? अन इतवारीत घेऊन कसं निभेल? बापूरावाचं ऑफिस दूर पडतं म्हणते तो. आणि कधी धाकटी काकीसुद्धा बापूरावजींना एकटं गाठून म्हणे, कशाला भानगडीत पडता मोठ्या घराच्या? होतं स्वतःचं घर ते तर तुमच्या भावांनी घालवलं. आता करायचं काय एकात राहून? मुंबईला एका खोलीतसुद्धा संसार करतात. अगं पण दादीमाईस काय वाटन? दादीमाई मात्र काहीच बोलत नसे. घर मिळालं ह्याबद्दल चुकून विचारित नसे. आताशा तिनं सकाळचा स्वयंपाक करणंसुद्धा सोडून दिलं होतं. ती नुसती देवघरात बसून राहायची. सारखी माळ जपायची. मधून मधून पदरानं डोळं पुसायची. आमच्याकडे आताशी शेजारी पाजारी भेटायला येत. आम्ही घर विकलं याची खोटी हळहळ व्यक्त करत. त्यांच्याशीसुद्धा दादीमाई धड बोलत नसे. सारे म्हणत, दादीमाईला कशाचा तरी धक्का बसला आहे. परवा नानाजी रात्री उशिरा घरी आले. एकटेच जेवायला बसले. मला झोप येत नव्हती म्हणून मी स्वयंपाकघरातच बसलो होतो. खरं म्हणजे मला एकट्याला आमच्या माडीत भीती वाटायची म्हणून आईचं काम आटपण्याची मी वाट पाहत होतो. नानाजीला आई सांगत होती, सासूबाईंचं काही ठीक दिसत नाही. काहून? रात्रीच्या उठतेत न साऱ्या भिंती चाचपडत रडतेत. मज तर वाटते का? का? न जाणे जुनं माणूस आहे. कोठं काही मामाजींच्या हातचा पैसा अडका म्हणा का सोनं नाणं म्हणा रोवून तर नसन ठेवलं भिंतीत. कायचा पैसा अडका न कशाचं सोनं आलं? म्हातारीचा सारा जीव या घराच्या मातीकोट्यात घालवला आहे. न मग नानाजी डोळे पुसले. मुदतीचा एक महिना संपत आला. आम्हा साऱ्यांना पुरेल एवढं मोठं घर काही आम्हाला मिळालं नाही. एक दिवस बापूरावकाकाजींनी त्यांना बर्डीवर दोन खोल्या मिळाल्याचं सांगितलं. नानाजींनीसुद्धा चिटणीसुपाऱ्यात माडीवरच्या दोन खोल्या मिळाल्या होत्या. मोठे काकाजी मस्कासा थेट द्वारकाबाई चंद्रापूरकरांच्या वाड्यात राहायला जाणार होते. घर मिळाल्यापासून घरात रोज धुसफूस चालू होती. भांडेकुंड्यांच्या न सामानाच्या वाटण्या काही मनासारख्या होत नव्हत्या. आम्हा मुलांतसुद्धा रोज दोन गोष्टीची वाटणी चालायची. एक म्हणजे पितळी पिंजऱ्यातला राघू, दुसरी आमची दादीमाई. आम्हा साऱ्याच मुलांना त्या दोन गोष्टी आपापल्या घरी हव्या होत्या. त्यानं आमच्यातसुद्धा वाटणी जमत नसे. आमच्यातसुद्धा कडाक्याची भांडणे व्हायची. अगदीच जास्त झालं की दादीमाईजवळ जायचो. परशु विचारायचा, दादीमाई तू कोणाची व?
बापा परशुरामा मी तुहीच हाय. दादीमाईनं परशुला असं म्हटलं की मी विचारायचो, दादीमाय माझी नाय का व तू? मुकुंदा पिल्या तुहीच हाय मी. आणि दादीमाईनं मला असं म्हटलं की गोपू विचारायचा, दादीमाय आमची नाही तू? कशी नाही बापा, साऱ्यांचीच हाय मी. आमची भांडणं त्यात उलट अधिक वाढायची. आमची भांडणं वाढली की दादीमाई चिडून म्हणायची, लहाने तसेच मोठे तसेच. तुमच्या आज्याच्या हातचा पैसा अडका, घरदार, सोनं नाणं सारं गेलं. आता मीच एक राहिलीय वाटणी करायची. करा माझे कांडके न घ्या वाटून. दादीमाई अशी रागावली की आम्ही चूप होत असू. पण हळूहळू दादीमाय आमची, दादीमाय आमची म्हणून आम्ही एकमेकाला चिडवत भांडत असू. आज दुपारी चारच्या आत आम्हाला नव्या घरात राहायला जायचं होतं. बापूराव काकाजी घरातले सारे खिळे, खिडक्यांच्या काचा, फळ्या, खुंट्या, कपाटाच्या कवाडं, टिनाचे पत्रे जे काही निघण्यासारखं होतं ते काढत होते. त्या भिंती उखणत होत्या. दरं पडत होती. घराला अवकळा येत होती. पण आम्हाला त्याची पर्वा नव्हती. आता काय ते घर आमचं होतं? दादीमाईला मात्र ते आवडलं नाही. ती तीन तीनदा बापूराव काकाजीला घर उकरू नको म्हणून सांगू लागली. पण बापूराव काकाजींचं काम चालूच होतं. सारं घर अगदी रिकामं झालं होतं. फक्त पुढल्या माडीत भिंतीत बसवलेला एक जुना पाच सहा ठिकाणी तडा गेलेला आरसा तेवढा राहिला होता. त्या आरशात एका माणसाची कितीतरी रूपं दिसायची. त्या आरशात पाहत बापूराव काकाजी म्हणाले, जा रे पोरांनो, सब्बल आणा. आम्ही सब्बल आणताच बापूराव काकाजींची भिंत खणू लागली. खणण्याचा दणदणा आवाज ऐकून दादीमाई माडीवर आली. जिना चढल्याने तिला दम लागला होता. तिच्याने शब्दसुद्धा नीट बोलवत नव्हता. दम छाटीत मोठ्या कष्टानं दादीमाई म्हणाली, आगा बापराव, भिंत पडन का गा? अव नाही व, तू जा खाली. ऐक बापा माह, भिंत पडून जाईन गा. तुझं माही आण हाय. बापा, त्या आण्याचं काय करते तू? भिंत पडली म्हणजे? पडन तर पडन, घर काय आपलं हाय? वा गा, इतके रोज ह्या सावलीत काढल्यात त्याचं तुझं काही नाही का? पण बापूराव काकाजींनी काही एक ऐकलं नाही. दादीमाई जबरीनं खाली पाठवून दिलं. बरीच भिंत उकारल्यावर एकदाची ती आरशाची फुटकी भिंग बाहेर निघाली. बापूराव काकाजींना समाधान वाटलं. आम्ही सारे आता एकत्र जेवायला बसलो होतो. बऱ्याच दिवसांनी सारे असे एकत्र जेवायला बसलेलो असूनही कुणीच कुणाशी बोलत नव्हतं. जरा वेळानं दादीमाय नानाजीला म्हणाली, नाना, सारं सामान गोळा केलं तुम्ही, पर मागल्या अंगणातलं तुळशीचं बिद्रावण नाही काढलं. त्यावर बापूराव काकाजी मध्येच म्हणाले, तूही खूप आहे दादीमाय. अहो, दोन खोल्याच्या घरात हे वृंदावन नेऊन ठेवतं कुठं? खरंच दादीमाय, कुठं ठेवशील वृंदावन? नानाजीनं विचारलं. कुठेही ठेव बापा, मी काय सांगू, पर तुळस नको घरात. इतके रोज ह्या बिद्रावणाची म्या अ झालं असन. तुझं दगडामातीचं लोभ सुटत नाही, बापूराव काका म्हणाले. तीनच्या सुमाराला बापूराव काकाजींनी तीन टांगे घेऊन आले.
सासरी जाताना आम्ही मनूआत्या जशी हळूहळू रडायची तशी सारी मोठी माणसं रडत होती. पण दादीमाय मात्र कुठं दिसत नव्हती. मोठ्या काकीची पाण्याची कळशीही दिसत नव्हती. सारेजण दादीमाय कुठं आहे म्हणून एकमेकाला विचारत होते. मोठे काकाजी दादीमाय दादीमाय म्हणून हाक मारत घर शोधत होते. नानाजी कसल्याशा भीतीनं विहिरीतही डोकावून आले होते. मग बापूराव काकाजी माडीवर गेले. पाच सहा दहा मिनिटांनी एका हातात मोठ्या काकाची पाण्याची कळशी न दुसऱ्या हातानं दादीमाईचा मातीनं भरलेला हात धरून ते खाली आले. दादीमाईचं सारं अंग चिखलानं माखलं होतं. दादीमाय धापा टाकत होती. तिच्या अवताराकडे पाहून नवलानं मोठ्या काकाजींना विचारलं, बापा, दादीमाय धाब्यावर काय करत होती? बापूराव काकाजी म्हणाले, पिशीच हाय म्हातारी. मगा म्या भिंतीतून आरसा काढला, त्यो भिंत उकरली, त्याच गारा करून लिपत होती. मोठ्या काकाजींना दादीमाईला आपल्या टांग्यात बसवलं. दादीमाय लहान मुलासारखी हुंदके देऊन रडत होती. तीन तीनदा घराला हात जोडत होती. टांगेवाल्याने चाबूक मारताच तीन दिशांना आमचे टांगे चालू लागले. हळूहळू आमचं घर आमच्या डोळ्याआड झालं.
गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी navinmarathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.